अंगणवाडी ताई व सेविका यांच्या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुंभकर्णाच्या अवस्थेमध्ये झोपलेल्या सरकारला उठवण्याचा प्रयत्न केला गेला. चार डिसेंबरपासून या अंगणवाडी ताई व सेविका उपोषण करतात, तरीसुद्धा शासन, प्रशासन व स्थानिक नेते याचे यांचे लक्ष नाही. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञानदादा माने हे सदैव सर्वसामान्य जनतेसाठी व जनतेच्या हक्कासाठी प्रसंगी नेते मंडळी मंत्र्यांना सुद्धा भिडणारे नेतृत्व आहे. विज्ञानदादा माने यांनी लवकरात लवकर या अंगणवाडी ताई व सेविकांचा प्रश्न मार्गी लावा, नाहीतर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी ललिता चौगुले, कांचन कोळी, सुनंदा मिरजकर, रेखा पाटील, अंजली चट्टीकर, पुष्पा पाटील, सुलोचना चौगुले, अनिता कोरडे, निर्मला पाटील, भाग्यश्री पाचोरे, रंजना सावंत व मोठ्या संख्येने अंगणवाडी ताई व मदतनीस या आंदोलनात उपस्थित होत्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
नमस्कार, मी भाग्यश्री पाचोरे, अंगणवाडी सेविका नांद्रे. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांनी अन्यायाविरुद्ध लढून स्त्री शिक्षणाचा पाया घातला आणि आता तोच वारसा आम्ही पुढे चालवत आहोत. त्यांनी शिक्ष स्त्री शिक्षणाचा पाया घातला, आम्ही लहान मुलांच्या शिक्षणाचा पाया घालतो. मात्र या सरकारकडून आमच्यावर अन्याय होत आहे आणि त्याची तीव्रतेने आम्हाला जाणीव झाली आहे. म्हणून आज हा संपाचा आमचा एकोणतीसावा दिवस आहे, तरी सुद्धा सरकारने आमच्याकडे अजून लक्ष दिलं नाहीये. तरी आज आमचा आमचे सहकारी काही आझाद मैदानावर मुंबईमध्ये निदर्शने करण्यासाठी गेले आहेत. त्यांचा त्यांना प्रोत्साहन म्हणून आम्ही हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी राबवत आहोत. आज जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण सावित्रीबाई सावित्रीच्या लेखी सावित्रीबाई फुलेंच्या वेशभूषेमध्ये सावित्रीबाई फुलेंची प्रेरणा घेऊन आमचा संप यशस्वी करण्यासाठी धडपडत आहोत. आमच्या ज्या पूर्ण मुख्य मागण्या आहेत, मानधन नको वेतन हवे व पेन्शन, ह्या पूर्ण मा ह्या मुख्य मागण्या आमच्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात व ह्या सावित्रीबाई फुलेंच्या लेकींचा एकच सरकारला निवेदन आहे की सावित्रीबाईंच्या लेकींच्यावर कोणतेही अन्याय न करता, त्यांच्यावर कोणत्याही दडपशाही न करता सनदशीर मार्गाने चाललेल्या आंदोलनात यश द्यावे आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
अंगणवाडी सेविका कुपवाड अंगणवाडी कर्मचारी सभेचा कृती समितीचा आज एकोणतीस संपाचा एकोणतीसावा दिवस आहे. आज आज आम्ही अंग सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी असल्यामुळे आम्ही सावित जयंती असल्यामुळे आज आम्ही सावित्रीबाईंच्या लेकी आहे म्हणून आम्ही सावित्रीबाईंच्या वेशभूषेमध्ये आम्ही निदर्शने करत आहोत. आज आझाद मैदानावरही मोठ्या प्रमाणावर निदर्शने होत आहेत आणि आमच्या अंगणवाडी मदतनीस सेविकेच्या मागण्या आहेत, आम्हाला मानधन नको, वेतन हवे आणि कमीत कमी सव्वीस हजार वेतन हवे, मग मदतनी सेविकेला मदतनीसला वीस हजार हवे या पद्धतीने, आणि आम्हाला पेन्शन हवी या पद्धतीने आमच्या मा प्रमुख मागण्या आहेत. आणि सावित्रीबाई फुलेने पहिली महिला शाळा सुरू केली म्हणून आम्ही अंगणवाडी मदतनीस सेविका आम्ही त्यांच्या लेकी आहोत आणि त्यांचीच आम्ही रूढी परंपरा पुढे चालवत आहोत. आणि अंगणवाडीमध्ये पूर्णपणे स्त्रियांचा सहभाग आहे आणि आम्ही त्यांचा प वारसा चालवून आम्ही अंगणवाडी ही चालवत आहोत. आणि आमच्या मुले आमचा सरकारने सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि आमच्या सेविका मदतनीसच्या मागण्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्या, त्या एवढं सांगते. आणि सावित्रीबाई फुले यांना विनम्रपणे वंदन करते, अभिवंदन करते आणि संपवते.